फुटून राहिले सध्या.
हो हो हो, 100% सर.
चांगलं आहे बाबा, असंच असंच आहे, असं चांगलं चालू राहू द्या.
हा सर, हा, 100% सर. बघा.
सगळे प्रशिक्षणार्थी खूप खुश झालेत बाबा.
हा सर.
सगळे प्रशिक्षणार्थी खूप खुश झाले म्हटलं.
नाही, प्रेम दिलं की प्रेम मिळतं. मी तुम्हाला ह्याच्या पद्धतीने सांगितलं सर.
बरोबर.
त्यामुळे काय अडचण नाही सर.
हो.
आणि 100% काहीतरी पॉझिटिव्ह अनुषंगाने वाटचाल होऊन जाईल, काय अडचण नाही सर.
बरोबर.
एकच मिनिट सर, पुढे आता पोरांच्याकडे. दादा, हे घ्या.
बाबा, हा.
हा, माझ्याजवळ मोबाईल. जय तुकाराम बाबा की जय. तुकाराम बाबा जय.
तर ठिकाणी खूप प्रशिक्षणार्थी बांधव या ठिकाणी सरळ आता सुटरेपाड्याला जात आहेत. ज्या दादांचा हा मोबाईल आहे त्यांच्या मोबाईलची बॅटरी या ठिकाणी खरं म्हणजे डिस्चार्ज होत आहे, परंतु तुमच्या डिस्चार्ज झालेल्या बॅटरीचं योगदान, बलिदान हा प्रशिक्षणार्थ्यांच्या इतिहासामध्ये नक्की लिहिल्या जाईल. काही काळजी नका करू.
तुकाराम बाबा तुम आगे बढ़ो.
सर इरफान शेख म्हणतात की सर माझं लग्न झालं नाही, GR काढा जेणेकरून मला कोणीतरी मुलगी देईल.
तुकाराम बाबा तुम आगे बढ़ो.
100% लग्न होईल, काही काळजी नका करू, सगळ्यांचंच होईल बाबांनो.
तुकाराम बाबा की तुकाराम बाबा की.
आपण फक्त एकत्रित येऊन लढलं पाहिजे. ठीक आहे, बघा ते गाड्याच गाड्या आहेत सध्या तिथं. आपले पोरं टेबल सीट बिन चालले काही काही जण. हा, गाडी हळूहळू चालवा. आणि आपले जे आहेत सध्या, ठीक आहे, त्यांनी कट केलेलं आहे, काही अडचण नाही. पुन्हा जॉईन झालेले आहेत, पुन्हा जॉईन झाले. नेटवर्क काय आता तुटत नाही, काय विषय? हा, आदरणीय तुकाराम बाबा जे आहेत तर ते सध्या धुळे या ठिकाणी जात आहेत. आणि जे नवीन विद्यार्थी जुळलेले आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांना सांगतो की आदरणीय तुकाराम बाबा आणि आदरणीय चाकूरकर साहेब हे पुन्हा एकदा एकत्रित आलेले आहेत. अतिशय आनंदाची बातमी आहे. आदरणीय चाकूरकर साहेब आणि आदरणीय तुकाराम बाबा हे यांच्यामध्ये जे काही राजेश गांगे सर म्हणतात की सर मी बाजरी सोंगत आहे. काही हरकत नाहीये, काही दिवसांनाच तुम्ही आता आस्थापनेमध्ये पुन्हा एकदा याल, याच्यामध्ये काही शंका नाही, काही काळजी नका करू. सर्व प्रशिक्षणार्थी बांधवांच्या हितासाठी आदरणीय तुकाराम बाबा, आदरणीय चाकूरकर साहेब एकत्रित आलेले आहेत. ही अतिशय आनंदाची बातमी आहे, ही अतिशय चांगली बातमी आहे. जे विद्यार्थी नवीन जोडलेले आहेत त्या सर्वांना सांगू इच्छितो, आदरणीय चाकूरकर साहेब, आदरणीय तुकाराम बाबा एकत्रित आलेले आहेत आणि आदरणीय तुकाराम बाबा सध्या 5 किलोमीटर अंतरावर आहेत. त्या ठिकाणी धुळे या ठिकाणच्या सुटरेपाडा या गावापासनं. हा, ऋषी डोरकर दादा हे सध्या सुट्टीवर आहेत, सगळेजण बेरोजगार झालेले आहेत. काही हरकत नाही, काही काळजी नका करू. तुम्ही सर्वजणांनी जेवण केलं का एकदा सांगा, मग तुमचा मेसेज मी बाबांपर्यंत पाठवतो. सर तुम्ही जेवण केलं का नाही? भागवत कबाडी सर, आमच्यासाठी तुमच्या जेवणाचे बलिदान आहे. <laughs> आपण करू ना जेवण.
जय.
सोबतच आता.
जय. जय.
आता एकदा सोबत बसायला लागते. तुम्ही, मी, तुकाराम बाबा, चाकूरकर साहेब, अभिलाल दादा, अनुप चव्हाण सर, साबळे सर, हरिभाऊ राठोड साहेब. आणि खरंच ही जी
तुकाराम बाबा तुम आगे बढ़ो.
आज प्रशिक्षणार्थी बांधवांच्या हितासाठी जो निर्णय घेतलेला आहे तुकाराम बाबांनी, आता सगळीच्या सगळी गँग बघा तुम्हाला सध्या सुटरेपाडा या गावाला जाताना दिसत आहे.
तुकाराम बाबा तुम आगे बढ़ो.
4-5 किलोमीटर आहे. बालाजी साबळे सर म्हणतात लग्न झालं की जेवण मिळेल. विपिन दादा म्हणतात इक्वॅलिटी is powerful. Khandu दादा म्हणतात जय हरी माऊली, जय हरी माऊली भाऊ. पहा आपले पोरं गाडीवर बसून सुद्धा सगळं लाईव्ह त्या ठिकाणचं दृश्य दाखवत आहेत. सगळे पोरं बम खुश झाले. तर दादा तुम्ही पण गाडीत आरामानं बसा.
हो सर, आता
आपण तुमच्यासोबतच बोलू ना लाईव्ह मध्ये. काही नाही, बसा बसा गाडीत नाही पाहा जा, नाही तर ते दरवाजा उघडा ठेवतील नाही तर कार्यकर्ते आपला.
नाही सर, दरवाजे बंद आहे सर.
किती जण आहात तुम्ही गाडीमध्ये?
सर आम्ही 5 जण आहे.
बर बर बर.
7 जण आहे टोटल गाडीत आता.
आणखीन दोघं तिघं पाहिजे होते, जरा कमी झाले.
हा.
आणखीन एक दोन जण पाहिजे होते म्हणलं, टपावर 2-3 बसून
<laughs> सर कन्नड तालुका.
अतिशय बरं, ही बातमी आनंदाची आहे की नाही? म्हणजे चाकूरकर साहेब, तुकाराम बाबा पुन्हा एकदा एकत्रित येत आहेत आणि त्याची घोषणा तुमच्या उपस्थितीत.
आनंदाची बातमी, एकदम आनंदाची बातमी. कारण की सर कसं आहे, सगळे नेतृत्व एकत्र येऊन जो काही लढा दिला जातो, कारण कसं आहे, थेंबे थेंबे तळे साचे. जसं एकत्र आल्यानंतर आता एकत्र जर आले तर प्रत्येकाचे विचार, आता काय झालेलं आहे सर, प्रत्येकाची एक.